ए ना, हयसरच तर शोरूम दाखवतो. हय काय बोर्ड दिसला नाही आणि कायच नाही. काय मॅप काय फसयता काय काय माका? खंयसर आता बोर्ड हा खंयसर? अरे हो बो हयसर, ह्यो बो हयसर वगीच शोधतय मॅप. कसले वेळा गाडी भारी भारी काय तर. अगो काय हो घोड्यासारख्या दिसता काय तर. मस्तच रे. KTM मराणे घेतले तर पोरा जाम पडतले. भूतूतही गाडी दिसतात मराणे बघूया तरी भूतूत कसले. आतमध्ये तो गाडी मेल्या बघ कसली दिवस भारी भारी भारी. अरे ह्या बो काय आयलं ह्या काय तर भारी जा. अरे मेले हेका नेलंय तर नुसतं सगळे माझ्याकडे टक्का माका टक्का माका बघतले. भारी मरे गाडी मेले कसली हा मेले जाम पोरा पडतली. अरे पण दिसलो नाही कसे कोण. ह्या बॉय सर ऑफिस वाटता मराठी बघतोय कोण हा काय असंच काय नाही ऑफिस तर दिसता. कोण असा काय हो? कोण असा काय हो?
कोण ओरडते यार?
बाहेर या कोण असा तर.
हा हॅलो, अहो काय झालं सर, काय ओरडताय?
काय हो किती कधीपासून आरडतोय मी या?
अहो कामात असतोय, बोला.
हो ती गाडी जरा काहीतरी गाडी आहे सांगा व्हायचं चला.
सांगतो.
हो काहीतरी गाडीचं दाखव सांगा मग काहीतरी काय कशी गाडी आहे ती.
गाडीचं साहेब सगळ्या गाड्या आपल्याच आहेत. बोला कुठली पाहिजे ही
हो खंयसून हाडलाय कसून ही गाडी? गाडी काय सांगताय लंडन वरसून भारी मोया काय ता.
गाडी? साहेब लंडन वरून आणली आपण डायरेक्ट लंडन. हो. आणि एक सांगतो, पोरी जाम पडतील, जाम पोरी लय पडतील, घेऊन जावा, लाईनच लागती बघा.
काय खरोखर खरोखर पोरा पडतात मग काय हो किंमत किती याची?
एकदम एकदम.
किंमत किती ती?
90ला फायनल, 90ला तुमच्यासाठी, 90 बस फक्त
काय सांगता 90? फक्त 90? भारी मग काय ता. मराठी ही गाडी मला घेऊचीच असता, ही फिक्स करून टाका.
घेऊन टाकायची. डन.
हो हो डन डन.
10 मिनिटात डॉक्युमेंट करून आलो, 10 मिनिट.
हो 10 घ्या का 10ची 15 घ्या, 15ची 20 घ्या.
ते पण लोनवर घ्यायची का कॅशवर? म्हणजे कसं करायचं
काय जोक करताय? 90 साठी लोन घे का? 90 तसे मी दर दिवशी चायनीज हातात घालायचो.
बरं, डॉक्युमेंट्स करून आलो. ठीक आहे, लगेच आलो.
हो चला चला चला. गाडी वाढवीत काय असं पोर बसलाय का मस्त पिकतान बसताला होता. भारी रे काय वाटतं या मस्त लांब होतो.
हे का साहेब तुमच्या गाडीचे डॉक्युमेंट झालं काम एकदम फास्ट असतं काम आपलं.
परत लवकर येलाय तुम्ही. हो
झाला एकदम, सगळे गाडीचे डॉक्युमेंट्स आहेत एकदम ओके.
झाला सगळा पुरा आला मा पेमेंट मा देव ह्या पेमेंट ह्या जर हातीत धरा व्हायच.
पेमेंट राहिले फक्त पेमेंट. हो हो हो, सगळे डॉक्युमेंट्स आणि सगळं ॲड्रेस वगैरे प्रॉपर आहे एकदम, काय टेन्शन नाही.
हो चला चला चला.
हे घ्या, हे तुमच्या गाडीचे 90 आणि तुमका ना खुश केल्या म्हणून 10 रुपये तुमका टीप. काय आला 10 कमी पडतं या, काय घेऊन बसला. हे घे अजून 50 कॅश करा. काय लावू?
तुमचा काहीतरी गैरसमज झालाय वाटतं.
म्हणजे अजून कमी पडतं?
ते गाडी घ्यायला आलाय का भाजी घ्यायला आलाय?
म्हणजे हो.
90 रुपये नाही, 90,000.
तर काय?
90 रुपये नाही, 90,000.
90,000 मागितले.
90,000?
हा.
Run.
नमस्कार मित्रांनो, कसे असतात? बरे मा? तर मित्रांनो, आज आम्ही इलेलो असो आमच्या जयेश भाईकडे, म्हणजे जयेश पवार. तर मित्रांनो, आता जो तुम्ही व्हिडिओ बघलाय तो आमच्या जयेश भाऊंच्या JP on two wheel या सेकंड हँड बाईकच्या शोरूम मध्ये काढलेलो असा. तर आमच्या भाईंकडे सगळ्या प्रकारचे गाडी भेटतात, त्याच्यासाठी तुम्ही आता सिनेमॅटिक व्हिडिओ बघा.
तर मित्रांनो, सिनेमॅटिक व्हिडिओ कसं वाटलो हे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुढचा आता सांगतले आमका आमचे जयेश भाई.
येस, तर पहिल्यांदा नमस्कार जेवढे पण ललितचे लोक किंवा ऑडियन्स बघतायत गावाकडून, मुंबईकडून. तर ललितनी तर एक्सप्लेन केलं, आपलं सेकंड हँड बाईकचं शोरूम आहे मुंबईमध्ये, ठाणे रिजनमध्ये, कळव्यामध्ये. तर फर्स्ट ऑफ ऑल ललित बाईला मनापासून धन्यवाद, एवढं लांबून आपल्याला भेटायला आले. मजा आली, 2 दिवस सोबत होतो. तर व्हिडिओ पण बनवला हवाला एक फनी छोटासा व्हिडिओ, तर नक्कीच सांगा. बाकी इन्फॉर्मेशन, गाड्या आपल्याकडे खूप आहेत. मागे बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता, त्या साईडला स्कूटी. आपलं शॉप आहे ठाणा कळव्याला, ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये ललित देऊन टाक. तर ज्या लोकांना पण सेकंड हँड गाड्या पाहिजे, स्कूटी, बाईक किंवा कुठल्याही गाड्या, KTM, आपण सगळ्या गाड्या देऊ प्रॉपर रेंजमध्ये. ललित बाईच्या ऑडियन्ससाठी अजून कमीमध्ये आणि लोन पण होईल. तर लोन सुविधा फक्त मुंबई, ठाणे आणि कल्याण या ॲड्रेसला, गावकडच्या ॲड्रेसला सध्या लोन होत नाही. बट तिकडचं कोण इकडे अगर रेंटवर राहत असेल तर रेंट ॲग्रीमेंटवर कुठलीही गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकता. KTM आहेत आपल्याकडे, खूप साऱ्या गाड्या आहेत एकदम बेस्ट रेंजमध्ये. तर ललितला मनापासून धन्यवाद, खूप बरं वाटलं. आता लवकरच आम्ही ललितच्या गावी जाऊ, तर मजा करू, तुम्हाला अजून व्हिडिओमध्ये दिसेल.
तर मित्रांनो, होय तुमका सगळ्या प्रकारचे गाडी गावतले. तुमका स्कूटी होय तर स्कूटी गावतले, तुमका सुपर बाईक होय तर सुपर बाईक गावतली, नाहीतर स्पोर्ट बाईक गावतली. वाट खायची बघताय, लवकर लवकरच आता सर कळव्यात या आणि भाईंची भेट घ्या आणि तुमका होई ती गाडी KTM आहे तर बेनेली म्हणा, होई ती गाडी घेऊन जाया. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो तर कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा
लाईक पण करा, आणि सबस्क्राईब.
आणि आमचे असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी घंटा म्हणजे बेल आयकॉन अजून विसरू नका. धन्यवाद.